पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
जर आपलं मन वाईट परिस्थितीत असेल तर आपण प्रेम करण्यास सक्षम नाही योग्य पद्धतीने. ख्रिस्ती असल्यामुळे आपण समजून घ्यायला हवं की एकच महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण शिकायला हवी की आपण देवावर मनापासून प्रेम करायला हवं. आपल्या मनापासून, आत्म्यापासून, पूर्ण सामर्थ्य लावून स्वतःवर करतो तसं शेजाऱ्यावरही. येशू म्हणाला ही महत्त्वाची आज्ञा आहे. येशू म्हणाला ही महत्त्वाची आज्ञा आहे. तो म्हणाला ही एक नवी आज्ञा आहे जी मी तुम्हाला देतोय. सगळे नियम आणि सगळे प्रेषित या एका गोष्टीत आहेत की जर तुम्ही एकमेकांवर प्रेम केलं जसं मी तुमच्यावर केलं तर अशा प्रकारे सर्व जणांना कळेल की तुम्ही माझे शिष्य आहात. जर जगव्यापी प्रेमक्रांती झाली नाही तर जगाचं पुनरुज्जीवनही होणार नाही, हे लक्षात घ्या. हे शक्य नाही. प्रेम म्हणजे देणं, देणं आहे, त्याग करणं, सेवा करणं, आज्ञापालन. आज्ञापालन करणं आहे, स्वतःपेक्षा इतरांची काळजी घेणं आहे. आणि हे इतकं सोपं आयुष्य नाहीये, पण एका अद्भुत भावनेमधलं संपूर्ण आयुष्य आहे. भावना, जर तुम्ही कठोर हृदयी असाल किंवा असंच काही, तर आपण याविषयीच बोलणार आहोत आज. जर तुमचं मन पारख करणार असेल आणि ढोंगी असाल, तुम्ही लोकांवर प्रेम नाही करू शकत जर तुम्ही त्यांची पारख करत बसलात तर. जर तुमच्या मनाची अवस्था अशी असेल, तुमच्या मनात कटुता असेल, राग असेल, तुम्ही कोणावर प्रेम कसं कराल जर त्याच्यावर रागावलेले असाल? जे तुमच्याकडे नाही ते त्याच्याकडे आहे, किंवा तुम्ही नाही करू शकत जे ते करतायत, किंवा तुम्ही रागवता कारण त्यांचं जीवन कदाचित तुमच्यापेक्षा जास्त सोपं असतं. अशा चुकीच्या अनेक गोष्टी असतात. सतत माझ्याकडे हे कमी आहे ते कमी असं वाटत राहणं, जर त्याचं रूपांतर लालसेमध्ये झालं तर हवं ते मिळाल्यानंतरही तुम्ही समाधानी होत नाही कधीही. ही मनाची वाईट परिस्थिती आहे आणि ती तुम्हाला स्वतःमध्येच बांधून ठेवते. जर आपण देवावर विश्वास ठेवायला शिकलो तर आपल्याला कळेल आपल्यासाठी योग्य काय ते त्याला माहिती आहे आणि त्याने आपली प्रार्थना सुद्धा ऐकली आहे. आणि जेव्हा ती योग्य योग्य असेल तेव्हा त्याच्या वेळेत त्याच्या पद्धतीने ते तो आपल्याला देणारच आहे. आणि जर त्याने नाही दिलं तर देवाचे आभार माना, कारण तो आपल्यापेक्षा हुशार आहे. आणि आपण आनंदी आणि तृप्त राहायला शिकायची गरज आहे. आमेन. मला निराश राहून दिवस वाया घालवायचे नाहीयेत, कारण मला हवं ते माझ्याकडे नाहीये किंवा दुसऱ्याचकडे ते आहे पण माझ्याकडे ते नाहीये. चला, तुम्ही अभिनय करता त्याहून चांगलं प्रवचन देते मी.
अनुवाद अध्याय 15 वचन 7. तुझा देव परमेश्वर जो देश तुला देत आहे त्यातल्या कोणत्याही गावात एखादा दरिद्री बांधव तुमच्यामध्ये राहत असला तर त्या दरिद्री बांधवाबाबत आपले हृदय कठोर करू नको किंवा आपला हात आखडू नकोस. <laughs> किंवा आपला हात आखडू नकोस. <laughs> आपले हृदय कठोर करू नकोस किंवा आपला हात आखडू नकोस. मी तुम्हाला सांगते की जेव्हा जेव्हा द्यायची वेळ येते, मग ते चर्चमधलं अर्पण असो किंवा वाढदिवसाला किंवा नाताळाला भेटवस्तू देणं असो किंवा ऑफिसमधल्या गरजूंना देणं असो किंवा काहीही असो, मला नाही वाटत आपल्याला कळतं की आपल्या मनात कठोरपणा यायला आता नक्कीच सुरुवात झालेली आहे. आणि ते आपल्याला थोपवतं ते सगळं करण्यासाठी जे देवाला वाटतं आपण करायला हवं. मनाचा कठोरता उदारपणा थांबवतं. आमेन. आणि उदारपणा ही एक अशी आकर्षक गोष्ट आहे जी एखादी व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात कार्यान्वित करू शकते. तुम्ही उदार व्यक्ती असता तेव्हा तुम्ही देवाप्रती आकर्षक असता. त्याला वाटतं हे सुंदर आहे. जेव्हा तुम्ही चांगल्या मनाने देता तेव्हा तुम्ही देवापेक्षाही अधिक करता, कारण देवाने जगावर खूप प्रेम केलंय आणि त्याचं सर्वश्रेष्ठ ते दिलेलं आहे. आमेन. आणि त्या सगळ्या गोष्टी चर्चमध्ये अर्पणाच्या वेळेस लोकांच्या मनात येत असतात. तो फक्त सैतान असतो. खरंच, जेव्हा अर्पणाची वेळ येते आणि विचार येतो की अन्य उपदेशक तुमचे पैसे मिळवू पाहतायत, <laughs> ते असं असतं की सैतान तुम्हाला रोखू पाहत असतो. तुम्ही तुमचं काम करा, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवाल त्यांना शोधा. त्यांना शोधा ज्यांच्याकडे तुमचे पैसे योग्य पद्धतीने वापरल्याचा पुरावा आहे. तुमच्या चर्चमध्ये काय चालतं हे जाणून घ्या. अशा ठिकाणी पैसे देऊ नका जिथे ते योग्य पद्धतीने वापरले जात नाहीत. तुम्ही जिथे देताय तिथे खात्री करा असं मिशन जे गरिबांना देतात आणि बाहेर पोहोचून दुखावलेल्या लोकांना मदत करतात. कुठल्याही चर्चने स्वतःचीच मदत करण्यात धन्यता मानू नये कधीही. आपण अशा कुठल्याही इमारतीत बसता कामा नये जे फक्त स्वतःला चर्च म्हणून घेतात. तुम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचा म्हणजे तुमचं चर्च वाढेल. आमेन.
आणि हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. आम्ही सेंट लुईसमध्ये गेलो. खूप वाईट परिस्थिती होती. आम्ही तिथे चर्च बांधण्याचा प्रयत्न नाही केला. आम्हाला चर्च हवं होतं कारण मला जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं होतं. पण मी त्यांना आधीच सांगितलं होतं, माझं चर्च किती मोठं आहे याची मला पर्वा नाही. मला काही फरक पडत नाही. मी इथे आहे वृद्धांना मदत करण्यासाठी, मुलांना मदत करण्यासाठी, त्यांना नवजीवनाची आशा देण्यासाठी, प्रत्येकाला मदत करण्यासाठी. आणि आता कदाचित त्याला 2 किंवा 3 वर्ष झाली असतील. आमचं 1000 लोकांचं चर्च होतं. मला मोठं चर्च नकोच होतं. मला फक्त लोकांना मदत करायची. जर तुम्ही लोकांना मदत करण्यात व्यस्त असाल तर ते वाढतंच. पण वचनाबाबत काहीही न करता नुसतंच बोलत राहणं हे थांबवायला हवं आपण. कारण बघा काय होतं, जेव्हा तुमच्याकडे सगळं येतं आणि तुम्ही देत काहीच नाही, तुम्ही स्थिर होता. तुम्ही एकाच ठिकाणी अडकता आणि काहीही करत नाही. मला नाही वाटत माझं इथे काही होऊ शकेल. एका मुलीने मला ही गोष्ट सांगितली जी त्यातून गेली. ती म्हणाली, मी खरंच देवाकडे गेले आणि म्हणाले की देवा, या जॉयसला काय झालंय काय, ती शिकवते मला काही कळत नाही त्यातलं. <laughs> तिच्या जीवनात पाप आहे का? आणि सांगू देव तिला काय म्हणाला? तो म्हणाला, तुला काही कळत नाही कारण तू इथे 20 वर्ष नुसतीच बसून आहे, त्यातून निष्पन्न काहीच झालं नाही. तुला काही कळत नाही कारण त्यासाठी तुझ्याकडे जागाच नाही. तो म्हणाला, यावर्षी जेव्हा तू तिच्या सभेला जाशील, कारण ती विशिष्ट सभेला आली होती जी मी दरवर्षी घेते, हे तिच्या त्या 20 वर्षांसारखं नव्हतं. ती देवाशी बोलत होती. आणि एक सांगू, मी मागच्या वर्षी त्या आधीही आले, मला काहीच कळलं नाही, मला माहीत नाही जॉयसला काय झालंय, काय चुकलंय. देव म्हणाला, तू फक्त स्वतः आशीर्वाद मिळवण्यासाठी जाऊ नकोस, तर इतरांना आशीर्वादित करण्यासाठी जा. बघा, जेव्हा आपण सगळे प्रवाहाला मिळतो आणि बाहेर पडत नाही, तेव्हा मग ते अडकल्यासारखं होतं. ख्रिस्ती असणं म्हणजे जाऊन एखाद्या बाकड्यावर प्रत्येक आठवड्याला बसून बायबल रंगवणं नव्हे. आपल्याला खरंच आध्यात्मिक वाटतं जेव्हा ते असं छान सोनेरी झालेलं असतं. मला माहिती आहे, आपल्याला वाटतं की आपल्या शेजाऱ्याने ते पाहावं आणि त्याला वाटावं की आपण किती आध्यात्मिक आहोत. हो, बघ ते सोनेरी रंगात मी रंगवलंय, गुलाबी रंगात रंगवलंय, मी स्टार्स काढलेत, मला सगळं माहितीये. तुला माहितीये का रे? खरंच सांग.
आता सांगा, आज्ञापालनाविषयी तुम्ही किती शिकला आहात? ते शिकण्यासाठी बायबलचा अजून किती अभ्यास करायला हवा तुम्ही? तर तो म्हणाला की बघा, <laughs> तो म्हणाला जेव्हा तुम्ही गरजूला पाहता तुमचं मन कठोर करू नका. आपला हात तुम्ही सैल सोडा. तुम्ही एखादी लहान गोष्ट शोधता देण्यासाठी, म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना वाटणार नाही की तुम्ही दिलं नाही म्हणून. ठीक आहे, मी पुढे जाते. पहिले योहान 3:16 म्हणतं, मग जवळ संसाराची साधने असून व आपला बंधू गरजवंत आहे हे पाहूनही जो <laughs> स्वतःला त्याचा कळवळा येऊ देत नाही, त्याच्या ठाई देवाची प्रीती कशी राहणार? बघा, आपलं मन कठोर होतं कारण आपलं शोषण झालेलं असतं. माझ्या बालपणी माझ्या वडिलांकडून माझं लैंगिक शोषण झालं आणि मी खूप कठोर झाले. मला परत कधीही दुःखी व्हायचं नव्हतं. माझं मन कठोर होतं आणि मी कुणाला आत येऊ देत नव्हते. बघा, लोकांचं मन कठोर होतं ते निराशेमुळे, विश्वास ठेवल्यामुळे, मग तो देवावर असो किंवा लोकांवरही. आणि कधीतरी या दोन्हीमुळे एकत्र निराशा येते, एकामागोमाग एक, एकामागोमाग एक. बघा, कदाचित आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठी यातना ही लोकांबाबतच्या निराशेमुळे असते. लोक अशा गोष्टी करतात ज्याने तुम्हाला धक्का बसतो, तुम्हाला वाटलं नसतं ते असं करतील, तुम्हाला फसवतील, खाली खेचतील किंवा तुमच्यासाठी तिथे नसतील. तुम्ही आयुष्यभर त्यांच्यासाठी होतात, आता ते तुमच्यासाठी नाही आहेत. आणि बघा, म्हणजे मला म्हणायचं या गोष्टी विनाशकारी असतात आपल्यासाठी. तुम्हाला वाटतं एखादी व्यक्ती अशी आणि तुम्हाला कळतं की ती व्यक्ती काही वेगळ्याच पद्धतीने वागतेय, मग ते एखाद्या नवऱ्याने बायकोला फसवणं असो, बायकोने नवऱ्याला फसवणं. बघा, मुलं तुमच्याशी खोटं बोलतात किंवा काही, त्या गोष्टी खूप विनाशकारी असतात. पण एक सांगू का, आपण असं असता कामा नये. आता तुम्ही ऐका जे मी सांगणार आहे ते. 1 किंवा 2 किंवा 3 जणांनी आपल्या बाबतीत काय केलं त्यासाठी आपण सगळ्यांना शिक्षा देता कामा नये, कारण ते अजिबातच बरोबर नाहीये आणि ते स्वतःलाच तुरुंगात डांबल्यासारखं आहे. कारण जेव्हा आपण लोकांना भिंती बाहेर ठेवतो तेव्हा आपण भिंती आत असतो. त्या गोष्टी बाहेर लोकांबरोबर घेऊन जाणं योग्य नाही ज्याचा त्यांच्याशी काही संबंध नाही. जेव्हा तुमचं मन कठोर असतं तुम्ही प्रेम करू शकत नाही. माझं मन कठोर होतं जेव्हा मी डेव्हशी लग्न केलं. मी आधीच एका वाईट लग्नातून गेले होते जिथे मला वाईट वागणूक मिळाली होती.
तो माणूस कर्जबाजारी होता, त्याने हाताला लागेल ते सगळं चोरलं, तो दुसऱ्याच बाईसोबत भटकायचा, कामही करत नव्हता. मी आधीच 18 वर्ष लैंगिक शोषणात काढली होती आणि त्यावेळेला मला डेव्ह मिळाला. ही चांगली गोष्ट आहे की तो नव्याने जन्मलेला होता, बाप्तिस्मा झाला होता त्याचा. तो पत्नीसाठी प्रार्थना करत होता, म्हणाला, देवा असं काही बनव जिला मदतीची गरज आहे. तुम्ही काळजी करा कशी प्रार्थना करताय. आणि एक सांगू, माझं मन इतकं कठोर होतं आणि तुम्ही प्रेम करूच शकणार नाही जर तुम्ही कठोर हृदयी असाल. तुम्हाला समजतंय ना? तुम्हाला हेही कळत नाही की प्रेम कसं स्वीकारावं योग्य पद्धतीने. जेव्हा तुमचं मन कठोर असतं, तुम्हाला वाटतं तुम्ही स्वतःचं रक्षण करताय, पण तुम्ही करत नसता. तुम्ही स्वतःलाच खूप यातना देत असता आणि तुम्हाला वाटतं मी पुन्हा दुःखी होणार नाही, पण तुम्ही आधीच स्वतःला दुखावलेलं असतं. तुम्ही फक्त एक सांगू, सतत इतरांवर शंका घेणं की ते तुम्हाला खाली खेचू पाहतायत, हे चालणार नाही, कारण ख्रिस्तीपणाचा पूर्ण मूलाधार आहे विश्वास. देवावर सतत विश्वास ठेवणं महत्वाचं. आपण असं नाही म्हणू शकत माझा देवावर प्रेम आहे पण मला लोक आवडत नाहीत, माझा देवावर विश्वास आहे. कारण हे अशा प्रकारे काम करणार नाही. जे काही देव आपल्याला देतो त्याला वाटतं लोकांमार्फत त्याने ते आपल्याला द्यावं, कारण त्याच पद्धतीने ते जमतं. आणि म्हणून तुम्ही मनाची तयारी ठेवायला हवी. भूतकाळात काही घडलं तरी स्वतःचं मन कठोर करून चालणार नाही. मनात अशी शंका बाळगू नका की सगळेच तुम्हाला खाली खेचू पाहतायत. तुम्हाला नाही कळणार कोण तुमच्यासाठी काय चांगलं करू पाहत असेल, आणि म्हणून तुम्ही लक्षात ठेवा हे खरंच. चांगली बातमी अशी आहे की फुंकर मारणारा तुमच्यामध्येच आहे, म्हणून तुम्ही आशेपासून वंचित राहू नका. मला जगातल्या अशा लोकांची कीव वाटते जे दुखावले जातात आणि बरं करणारं कोण हे जाणत नाहीत. जेव्हा आपण दुखावतो तेव्हा आपण धीर देणारा शोधत फिरतो. येशू म्हणाला, मी दूर गेलो तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण मी तुम्हाला धीर देणारा पाठवेन. धीर देणारा, धीर देणारा. खूपच छान. आता मी कठोरतेच्या आणि क्रूरतेच्या बंदीत जगणार नाही आणि लोकांबाबत गैरही वागणार नाही, कारण माझा आत्मा कठोर आहे म्हणून. अश्रूंबद्दल काय सांगू? लोक रडतात म्हणजे ते नाजूक मनाचे असतात आणि जे लोक रडत नाहीत ते कठोर हृदयी असतात असं नाही. आणि मला लोकांना मदत करायला आवडतं, जेव्हा मला सहज असं चांगलं नव्हतं. म्हणून <laughs> आमेन. मला वाटतं आता मी सहज रडू शकत नाही, कारण माझे हार्मोन्स वेगवेगळ्या दिशेला गेले जेव्हापासून माझ्या जीवनात बदल घडलेला आहे. एक सांगू, आपण प्रमाणाबाहेर गोष्टी उत्साहित करतो. खरंच मी नाही रडत इतकं जेव्हापासून मी माझ्या जीवनाच्या बदलातून गेले. कदाचित तुम्ही जास्त रडत असाल, मला नाही माहीत, मला परिवर्तन मिळालं. <laughs> म्हणजे असं नाही की नाजूक मन म्हणजेच अश्रू आहेत, तर ते हेही असायला हवं की इतरांना मदत करण्यासाठी तुम्ही खरंच काय करू पाहताय. आमेन.
येशूची भावना होती लोकांना मदत करण्याची. ते फक्त रडणं नव्हतं, जरी ते रडणं असेल, पण बघा तो त्या भावनेनं निघाला होता. आणि याचीच आपल्याला गरज आहे, गरज आहे वाटचाल करण्याची, चर्चला गरज आहे पुढे जाण्याची. <laughs> मला या आठवड्यात तुम्हाला पुढे न्यायचंय. चला स्त्रियांनो, मी तुम्हाला दुप्पट हिंमत देते यावर्षी माझ्या वुमेन्स कॉन्फरन्सला येण्यासाठी. बायबलमध्ये कोमलतेबद्दल खूप सांगितलंय आणि ते वारंवार वारंवार सांगतं, कोमल रहा, दयाळू रहा. आणि यशया 53 मध्ये येशूबद्दल म्हटलंय, ते म्हणतं नाजूक रोपाप्रमाणे तो वाढला देवापूर्वीच. आणि मला वाटतं हे किती छान आहे. निवडुंगासारखं नाही, तर जमिनीतून आलेल्या नाजूक मुळांप्रमाणे. चला, निवडुंगासारखे ख्रिस्ती होऊ नका, <laughs> काटेदार व्यक्तिमत्वाचे. तर आपण या कठोर मनाची काळजी घेणार आहोत. कुणी म्हणेल का आमेन? आपण बोलूया मनाच्या दुसऱ्या परिस्थितीबद्दल, जे आहे दुष्ट अविश्वासणारं मन. <laughs> आता एक सांगू का, मला तुमचं माहीत नाही, पण हे लक्षात घ्या, हे बायबलमध्येही आहे. आणि गोष्ट अशी आहे की ते म्हणजे माझ्याकडे रागाने पाहू नका, पवित्र आत्म्याने हे म्हटलंय, अविश्वासणारं मन हे देवाच्या दृष्टीने दुष्ट मनासारखं असतं. कारण आपण विश्वास ठेवावा असं त्याला वाटतं. ते जे त्याच्याजवळ येतात त्यांनी मान्य करावं की तो आहे, तो आहे. इब्री अध्याय 11:6, विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणारा आहे, झटून करणाऱ्यांना. म्हणून आपण विश्वास ठेवायला हवा. विश्वास ठेवूया चांगल्यावर, विश्वास ठेवूया की देव चांगला आहे, विश्वास ठेवूया तो आपल्या कष्टाला फळ देणार आहे, विश्वास ठेवूया जर आपण वचन जे सांगतं ते केलं तर नरकातला कुठलाही सैतान आपल्याला फळ मिळण्यापासून रोखणार नाही. चला पुन्हा एकदा विश्वासाकडे वळूया. जर तुम्ही शंकेत अडकलात तर पुन्हा विश्वासाकडे वळूया. मी काल प्रार्थना करत होते, देवाची वाट बघत होते आणि त्याने मला काही गोष्टी दाखवल्या. एक सांगू, कधी कधी तुम्ही काही आध्यात्मिक चित्र बघता आणि मी एक स्वर्गातलं कपाट पाहिलं ज्याला ड्रॉवर्स होते आणि मी म्हटलं की ते काय आहे? देव म्हणाला प्रार्थना. त्या प्रार्थना आहेत ज्यांची मला उत्तरं द्यायची आहेत. आणि मी म्हटलं तू का नाही दिलीस? तो म्हणाला लोकांनी विश्वास ठेवणं आणि अपेक्षा करणं बंद केलंय.
चला आता बायबल म्हणतं लूक 18:1 मध्ये सर्वदा प्रार्थना करावी व खचू नये, कधीही त्यागू नका, देवाला शोधत राहा. मी वडिलांसाठी अधूनमधून प्रार्थना केली जवळपास 40 वर्ष, आणि ते जायच्या 3-4 वर्ष आधी त्यांनी त्यांचं मन देवाला अर्पण केलं. सोडू नका, प्रयत्न थांबवू नका. अजूनही मला वाटतं, मला गरजेचं वाटत नाही तुम्ही तीच प्रार्थना पूर्णतः वारंवार वारंवार करावी, पण देवाचे आभार माना की तो काम करतोय. आणि म्हणून मी देवाला सांगितलं, मला नाही माहीत मला त्या ड्रॉवरमध्ये काय मिळेल, पण त्यात काय होतं ते मी विसरले. मला तुझे आभार मानायचे, तू त्यावर काम करतोयस आणि मी उत्तराची अपेक्षा करतेय. बघा, मी आज पुन्हा पुन्हा अपेक्षांबद्दल विचार करत होते. देव तो अपेक्षेचा विषय माझ्याकडे आणेल, कारण देव हा देव आहे ज्याला आपण अपेक्षा करावी असं वाटतं. बायबल म्हणतं देवासाठी थांबा, म्हणजे दूरवर पहा आणि तो जे करेल म्हणेल त्याची अपेक्षा करा. विश्वासाला अपेक्षा आहेतच. जर मी विश्वास ठेवलाय तुम्ही जेवायला येणार आहात, तर माझी अपेक्षा आहे की तुम्ही याल. म्हणून विश्वासणारं मन ठेवूया ना. लहान मुलांसारखं होऊन म्हणूया, मला विश्वास आहे देव काहीही करू शकतो. ते कठोर मन नको जे शंकेखोर होतं. कुणावर विश्वास काय ठेवायचा, हे उपदेशक तर पैसेच कमवायला बसलेत, असं तसं. मग चर्चमध्ये जाऊन बाकावर बसायचं, उपदेशकांना काय म्हटलं त्यावर बडबड करायची आणि एअर कंडिशनिंगबद्दल कुरकुर करायची, दिव्यांबद्दल कुरकुर करायची, आसनाबद्दल करायची आणि घरी जाऊन आणखी थोडं दुःखी व्हायचं. तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल तुमचं मन अधिकाधिक कोमल होत जाईल. मत्तय अध्याय 18 वचन 2 ते 4, आपण त्याच्याजवळ जावं बालकाप्रमाणे. आणि तो एका बालकाला बोलावून म्हणाला, त्याला त्यांच्यामध्ये उभं केलं गेलं आणि म्हटलं, मी तुम्हास सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकासारखे झाल्याशिवाय. आणि बघा बालक कसा असतो ते सांगितलं गेलेलं आहे, भोळा भाबडा, निष्पाप, प्रेमळ आणि क्षमा करणारा. अशा प्रकारे बालक असतो. आता बघा, मुलं कशावरही विश्वास ठेवतात. आपण म्हणतो ते निष्पाप आहेत, पण खरंच ते नसतात, ते विश्वास ठेवतात. त्यांना कुणी शिकवत नाही विश्वास ठेवायला. आणि बघा, आजच्या काळाची परिस्थिती खूप गंभीर आहे. मी असं नाही म्हणत आपण सावध नाही आहोत, पण सावध असायला हवं, समजूतदारही असायला हवं. बघा, या सगळ्यामध्ये संतुलन आहे, सगळ्यामध्ये. आणि संतुलन आहे शंकेखोर असण्यात, अविश्वासणारे असण्यात आणि कठोर मनातही.
आपण सगळ्यांनी काम करायला हवं आणि ते संतुलन राखायला हवं. मला नाही वाटत आपण जगलोय अशा काळात जिथे खूप दुष्टता आणि लबाडी आहे. म्हणजे मला माहिती आहे की निराशा आणि आश्चर्यकारक अशा भयानक गोष्टी आहेत. आपल्याला दुःख होतं तेव्हा आपण मी कुणावरही विश्वास ठेवणार नाही असं म्हणायच्या मोहात पडतो. पण जेव्हा तो विचार मनात येतो, तुम्ही म्हणायला हवं, मी यातून बाहेर पडून पुन्हा विश्वास ठेवेन. कारण आपण तसं करायला सुरुवात केली तर लवकरच ते आपल्या देवाच्या नात्यावर प्रभाव पाडतं. आपण विश्वासणारे असायला हवं, हा ख्रिस्तीपणाचा पाया आहे. मला विश्वास आहे आज इथले लोक आणि टीव्हीवरून पाहणारे लोक किंवा माध्यमाद्वारे ऐकणारे लोक, कदाचित कम्प्युटरवरून पाहणारे, तुम्ही दुखावलेले आहात, तुमचं मन कठोर झालंय, तुम्ही ते अविश्वासाने भरलंय आणि तुम्ही सतत शंका घेताय कुणाबद्दल. मी आज तुम्हाला विनंती करते तुमच्यासाठी की तुम्ही हे तुमच्या आणि देवामधून काढून टाका, कारण त्यामुळे काय होईल की तुम्हाला देवाचं ऐकूच येणार नाही, तुम्हाला त्याची उपस्थिती जाणवणार नाही, तुम्हाला जॉयससारखं मिळणार नाही, शांती मिळणार नाही, तुम्हाला वाईट दृष्टिकोन मिळेल. बघा, लूक अध्याय 8 वचन 11 ते 15 बोलतात मनाच्या परिस्थितीबद्दल. ते बीज जे रोवलं गेलेलं आहे वेगवेगळ्या मनांमध्ये, आणि ते म्हणतात हा दाखला असा आहे की बीज हे देवाचं वचन आहे आणि कुणालाही तारण प्राप्ती होऊ नये म्हणून सैतान येऊन ते वचन काढून घेतो, त्यांनी विश्वास ठेवू नये म्हणून, त्यांस तारण प्राप्ती होऊ नये म्हणून सैतान त्यांच्या अंतःकरणातून वचन काढून घेतो. अनेक व्यक्ती अशा असतात ज्यांचं तारण झालेलं नसतं. तारणासाठी दुसरं कुणीतरी व्यक्ती त्यांना घेऊन येतं आणि त्यांच्या मनात ते बीज रुजवलं जातं, पण त्यांचं मन कठोर असल्याकारणाने ते पारख करतात आणि टीका करत राहतात. सैतान यशस्वी होतो ते बीज चोरून घेण्यात त्यांच्याकडून, आणि मग सगळं संपतं. स्वतःवर एक उपकार करा, जे समजत नाही त्याची पारख करू नका. <laughs> एक सुंदर वचन आहे जे म्हणतं, पूर्ण परिश्रमाने तुमच्या मनाचं रक्षण करा, ज्यातून जीवनाचे मुद्दे वाहतात. एक सांगू, त्याचा अर्थ जर तुम्ही कशाचं रक्षण करणार असाल तर तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या मनात काय चाललेलं आहे. जर तिथे असं काही आहे जे नसायला हवं तर आपण प्रार्थना करायला हवी आणि तीही योग्य पद्धतीने. तुम्ही खरंच ते निवडू शकता जे तुम्हाला हवंय आणि तेही निवडू शकता जे तुम्हाला नकोय. आणि तुम्ही हा कार्यक्रम पाहत राहा, कारण शेवटी मी सांगणार आहे काही मोफत गोष्टींबद्दल. आणि मला माहिती आहे आपण सगळ्यांनाच मोफत गोष्टी प्रिय असतात.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.